मित्रांनो, पब सुरू करण्याकरता खंडणी मागितल्याप्रकरणी गाडगेनगर पोलिसांनी बुधवारी रात्री एजंट जॅकचे संचालक अनमोल सुरेंद्र अरोरा यांच्या तक्रारीवरून राहुल माटोडे व समीर जवंजाळ आणि महेश या तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. राहुल माटोडे हे शिवसेना प्रणित युवा सेनेचे शहराध्यक्ष, तर समीर जवंजाळ काँग्रेसच्या व्यापारी उद्योजक सेलचे पदाधिकारी आणि महेश हा बाउन्सर असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे राजकीय व व्यावसायिक क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, तक्रारीनुसार अनमोल अरोरा याच्या शहरात शेरे पंजाब हॉटेल आहे. त्यांची पत्नी सिराज मेमन आणि सागर भट्टी हे तिघे तापडिया मॉल येथील एजंट जॅक रेस्टॉरंट व बारमध्ये पार्टनर आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून शनिवार व रविवारला परिवारासह लोक एजंट जॅकमध्ये येऊन डीजेवर डान्स करतात. परंतु पुणे येथे रस्ता अपघाताचे प्रकरण राज्यभर गाजले, ज्यामध्ये लहान मुले मुली पबमधून मध्यरात्री निघतात, त्यातून अपघात घडत असल्याचे सांगत पबला विरोध सुरू झाला. तेव्हापासून एजंट जॅक बंद आहे. दरम्यान पंधरा मे रोजी रात्री एक ते दीड वाजताच्या सुमारास अरोरा व त्याचा मित्र सिराज मेमन बारमध्ये बसले असता राहुल माटोडे काही युवकांसोबत बारमध्ये आला आणि तुमच्या रेस्टॉरंटमध्ये नाचगाणे चालते ते बंद करा. रेस्टॉरंट बंद असल्याचे सांगितल्यावर सुद्धा त्याने रेस्टॉरंट बंद करून टाकीन, चालू देणार नाही असे म्हणून पैशाची मागणी करत जीवाने मारण्याची धमकी दिली. त्यावरून सिराज मेमन याने राहुल माटोडे याच्या मोबाईलवर पंचवीस हजार रुपये फोन पे केले. त्यानंतर राहुल माटोडे दोन ते तीन वेळा आला आणि प्रत्येक वेळी त्याने पैशाची मागणी केली. त्यामुळे त्यांनी घाबरून प्रीती बंड यांना मदत मागितली. प्रीती बंड यांनी सोळा जून रोजी बोलणी करायला त्यांच्या घरी गनेडीवाल लेआउट येथे बोलवले. मित्रांनो, त्यानुसार अनमोल अरोरा सोळा जूनच्या रात्री साडेआठ ते नऊ वाजताच्या सुमारास अनिकेत देशमुख सोबत प्रीती बंड यांच्या घरी गेले. उभयंतांमध्ये चर्चा सुरू असताना राहुल माटोडे, समीर जवंजाळ, hotel kitchen three sixty five मधील कर्मचारी महेश व अन्य काही युवक तेथे पोहोचले आणि सर्वांसमोर राहुल माटोडे यांनी शिवीगाळ करीत जीवाने मारण्याची धमकी दिली. काही युवकांनी जबर मारहाण केली, तसेच एका युवकाला चाकू मारण्याचा हुकूम दिला. त्यावेळी अनिकेत देशमुख व प्रीती बंड यांनी मध्यस्थी केली. त्यानंतर अनिकेत देशमुख यांनी घरी सोडून दिले. तेव्हापासून आपण घरातून निघालेलो नाही. बुधवारी दुपारी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर गाडगेनगर ठाण्यात तक्रार दिली. त्या आधारावर पोलिसांनी तीनशे शहाऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार व चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.